नमस्कार, मी सोनाली, सोनाली रसोई अँड ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि माझे रील्स सुद्धा असतात, तेही बघा आणि सबस्क्राईब करा. कसा वाटला हेही कमेंट करा. जेव्हा आपण कोणाच्या लग्नाला जातो तेव्हा आपण आपल्या मनाप्रमाणे आहेर करतो, पण जेव्हा आपलं जवळचं कोणीतरी दवाखान्यात असतं तेव्हा मात्र आपण भेटायला जातो आणि भेटायला गेल्यानंतर आपण विचारपूस करतो. एखादा श्रीमंत असेल तर काही नाही, पण त्याच्यामध्ये जर एखादा गरीब असेल तर दवाखाना म्हटलं तर त्याची ऐपत नसते बिल भरण्याची. तर आपण काय करतो, जाताना फळं नेतो, बिस्किट नेतो, खारी नेतो. पण भरपूर जण भेटायला येतात, प्रत्येक जण तर खायलाच आणतो, पण प्रत्येक जण खायला तर आणतोच, पण ते खायला नेण्यापेक्षा जर आपण त्याच पैशाने जर त्यांना मदत केली तर त्या पैशाने कुठेतरी त्यांना एक एखादं औषध येईल किंवा त्यांना बिलामध्ये तेवढीच मदत होईल. तर मी नेहमी सांगत असते, गरिबांना मदत करा. त्यामुळेच मी म्हणते, जर एखादा, आणि एक तुम्हाला एक अं, उदाहरण पण देते, जर श्रीमंताचं जर लग्न असेल तर आपण गरीब सुद्धा कमीत कमी पाचशेच्या पुढे आहेर करतो, पाचशे करतो, कोण हजार करतो. जर त्याच जागी जर गरीब असेल तर श्रीमंत फक्त शंभर रुपयाची साडी नेतो. आपण काय म्हणतो, तो श्रीमंत आहे, आपल्याला लाज वाटते, आपण गरीब आहे ना, आपल्याला लाज वाटते, तो श्रीमंत आहे ना, तर त्याच्यासाठी मोठंच गिफ्ट पाहिजे, आपण दिलेलं त्यांनी स्वीकारलं पाहिजे, ह्या हेतूने आपण मोठं एक मोठं काहीतरी दान करतो, मग पैसे दान करतो किंवा मोठा आहेर दान करतो. तसं मी माझं एवढं सांगणं आहे, गरीबाला तुम्ही मदत करा. शक्यतो लग्नापेक्षा ज्याच्या मागे दवाखाना आहे, भेटाय गेल्यानंतर थोडं तरी तुमच्या अं, तुमच्या परिस्थितीनुसार थोडे तरी त्यांना पैशाची मदत करा, जेणेकरून त्यांचं थोडंसं तरी बिल कमी होईल. एवढीच माझी इच्छा आहे, माझं एवढंच सांगणं आहे. जसं आपण प्रत्येकाच्या सुखात सहभागी होतो तसंच दुसऱ्याच्याही दुःखामध्ये आपण सहभाग घेऊया आणि इथून पुढे नक्कीच सहभाग घ्या, प्रत्येकाला दुःखामध्ये साथ द्या.